बौद्ध धम्मात पब्जाविधी अर्थात श्रामणेर होण्याला खूप महत्त्व असून आपल्या मुलांवर धम्माचे संस्कार होण्यासाठी हा विधी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, असे मत विपश्यनाचार्य भिक्खू पंय्यारतन महाथेरो यांनी सौरभ जोंधळे या विद्यार्थ्याला पब्जाविधी संस्कार करताना व्यक्त केले. जागतिक ख्यातीचे शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे यांच्या परिवारातील सौरभ जोंधळे यास नांदेडच्या लेबर कॉलनी येथील विशाखा बुद्ध विहारात पब्जाविधी अर्थात श्रामणेर दीक्षा समारंभात भिक्खू पंय्यारतन महाथेरो यांनी दीक्षा दिली. पब्जाविधीनंतर भिक्खू पंय्यारतन महाथेरो यांच्या हस्ते सौरभचे नाव पय्या घोष ठेवण्यात आले. तसेच त्यास भिक्षापात्र व चिवरही देण्यात आले. पब्जाविधी कार्यक्रमात जोंधळे परिवारासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने या देशामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या काळापासून श्रमण संस्कृती टिकवणं, श्रमण संस्कृतीला जिवंत ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणूनच श्रमण संस्कृती वाढवण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी विशाखा बुद्धविहार लेबर कॉलनी नांदेड या ठिकाणी सौरभ जोंधळे या विद्यार्थ्याला आज काही वर्षासाठी श्रामणेर पबज्जा दीक्षा दिलेली आहे. आणि या दीक्षेमध्ये विशेष करून आपल्या जगप्रसिद्ध असणारे शास्त्रज्ञ म्हणून अतिशय सुंदर अनेक पेटेंट असणारे आमचे डॉक्टर साहेब डॉक्टर सिद्धार्थजी जोंधळे या ठिकाणी विशेष या पबज्जा संस्काराला परिवारासहित उपस्थित राहिलेत. आणि सुंदररित्या माझ्यासोबतचे एक भिक्खू सुगत बोधीसुद्धा आहेत. आणि सुंदर देशाविदेशामध्ये श्रमण संस्कृतीला वाढवण्यासाठी अशा प्रकारचे श्रमण बनवणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपल्याला सुंदर धम्म संस्कृती जतन करण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम घ्यावे लागतील. म्हणून अधिक बोलणार नाही. आज सदाशिवजी गच्चे सर यांनी या ठिकाणी विशाखा बुद्ध विहार लेबर कॉलनी नांदेड या ठिकाणी येऊन या श्रामणेर संस्कारामध्ये सहभागी झालेत आणि लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सुद्धा हा कार्यक्रम येणार. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे मंगल हो.
आज या ठिकाणी विशाखा बुद्ध विहार आदरणीय भंते पंय्यारत्न आणि त्यांचा संघ, पय्यारत्न भंतेजी विपश्यी भंते जे आहेत त्यांचं काम अतिशय अनमोल आहे आणि अनेक वर्षापासून त्यांनी स्वतःला या धम्मकार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि धम्माची परंपरा, बाबासाहेबांची परंपरा ते चालवत आहेत. या नांदेड जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे एक महाराष्ट्रात, देशात विपश्यी भंते कमी असतात, दुसरे पण असतात, चांगले आहेत, पण या ठिकाणी आमचे जवळचे नातेवाईक, माझी बहीण व नातू, त्यांचं नातू, आज आम्ही त्यांना श्रामणेराची दीक्षा दिलेली आहे. पय्याघोष हा आम्ही तरुण मुलांना एक प्रेरणा गरजेचं आहे की प्रत्येक समाजातल्या आपल्या व्यक्तींनी धम्मासाठी मुलाला काही वर्षासाठी किंवा आजीवन त्यांना धम्मासाठी दान करणं काळाची गरज आहे. कारण धम्मसंस्काराशिवाय मुलं घडणार नाहीत. धम्माचा संस्कार हा अंतिम संस्कार असतो. कॉलेजचा संस्कार हा जीवन जगण्यासाठी असतो आणि धम्माचा संस्कार अनंत जीवन जगण्यासाठी असतो, सुप्रीम असतो. म्हणून जगाला थायलंडची परंपरा आहे, श्रीलंकेची परंपरा आहे, आपल्या श्रामणेर परंपरेमध्ये आज आदरणीय आपले महाथेरो पंय्यारत्न भंतेजींनी त्याला स्वीकार केला, त्याला आशीर्वाद दिलेला आहे. आणि खरोखर बाबासाहेबांची बुद्धाची ही क्रांती आहे की श्रामणेर झाल्याशिवाय आपल्याला खरं जीवन जगता येत नाही. श्रामणेर होणं हे जगण्यासाठी आहे आणि जगवण्यासाठी आहे आणि देशाची आणि जगाची क्रांती ह्याच्यामध्येच आहे. अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाती. या ठिकाणी मला खूप आनंद वाटला, त्यामुळे गच्ची साहेबांचे पण धन्यवाद देतो आम्ही.